नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलाच असेल. ताटलीभर दुधीच्या चकत्या करून आठवडाभर टिकणारा पदार्थ आपण घरच्या घरी करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर सुरुवातीला आपल्याला दुधी संपूर्णपणे सोलून घ्यायचं आहे. तर आपण संपूर्ण दुधी व्यवस्थित असा सोलून घेऊया. तसेच हा पदार्थ चवीला खमंग आणि चविष्ट असा लागणार आहे, त्यामुळे ही रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. शक्यतो आपल्याला यासाठी दुधी हा कोवळा घ्यायचा आहे. सध्या बाजारामध्ये दुधीसुद्धा मोठ्या प्रमाणावर येत आहे आणि दुधीसुद्धा ताजे आणि फ्रेश असे आहेत. तसेच येथे आपला बोलता बोलता दुधीसुद्धा सोलून झालेला आहे. आता आपल्याला याच्या बारीक अशा चकत्या करून घ्यायच्या आहेत. तर आपण शक्यतो जेवढ्या पातळ होतील एवढ्या आपल्याला ह्या दुधीच्या चकत्या करून घ्यायच्या आहेत. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल त्याचे सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर इथे जवळपास आपल्या सगळ्या दुधीच्या चकत्या ह्या कापून झालेल्या आहेत. आता गॅसवर आपल्याला एक पातेलं ठेवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2 चमचे एवढं साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण यामध्ये 2 चमचे एवढं साजूक तूप घालून घेऊया आणि पळीच्या साहाय्याने संपूर्ण तूप आपल्या टोपभर पसरवून घेऊया. आणि आपण कापून घेतलेल्या सर्व दुधीच्या चकत्या ह्या आपल्याला ह्या टोपामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर सगळ्या दुधीच्या चकत्या आपण ह्या पातेल्यामध्ये घालून घेऊया. दुधीच्या सगळ्या चकत्या आपल्याला ह्या पातेल्यात घातल्यानंतर संपूर्णपणे एकदा ढवळून घ्यायच्या आहेत. आता या चकत्या संपूर्णपणे व्यवस्थित अशा मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये 1 ग्लास एवढं दूध घालून घेणार आहोत. दूध घालून झाल्यानंतर एक 5 ते 7 मिनिटांनी आपल्याला हे व्यवस्थित असं पलटून घ्यायचं आहे. तर आपण एक 5 ते 7 मिनिटांनी हे झाकण काढून घेऊया आणि सर्व दुधीच्या चकत्या ह्या व्यवस्थित अशा मिक्स करून घेऊया. त्यामुळे सगळ्या दुधीच्या चकत्या व्यवस्थित अशा दुधामध्ये ओलसर होतील आणि नंतर त्याला छान अशी वाफ येईल. तर आपण सगळ्या चकत्या ह्या पुन्हा एकदा व्यवस्थित अशा पलटून घेतलेल्या आहेत. आता पुन्हा त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि हे झाकण आपल्याला जवळपास 20 मिनिटं ठेवायचं आहे. 20 मिनिटं दुधीला मस्तपैकी वाफ येईपर्यंत आपण दुसऱ्या ठिकाणी एका पॅनमध्ये 2 चमचे एवढं तूप घ्यायचं आहे आणि आपल्याला यामध्ये काही ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी काजू, बदाम, पिस्ता, मनुका हे सगळे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या घरी ज्याप्रमाणे असेल ड्रायफ्रूट त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. तर आपण ड्रायफ्रूट हे व्यवस्थित तळून घेऊया. तर तुम्हाला थोडीफार कल्पना येथे आलीच असेल की आपण येथे काय तयार करणार आहोत. तर आज आपण येथे दुधीचा हलवा बनवणार आहोत आणि तो थोड्या वेगळ्या प्रकारे बनवणार आहोत. त्यासाठी आपण काय केलेलं आहे, दुधी हा किसून न घेता डायरेक्टली त्याच्या चकत्या करून घेतलेल्या आहेत.
आणि त्या आपण डायरेक्टली वाफायला ठेवलेल्या आहेत. आता येथे आपले सगळे ड्रायफ्रूट तळून झालेले आहेत. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला अर्धा ग्लास एवढं दूध घ्यायचं आहे आणि मी येथे खवा घेतलेला आहे. तर हा खवा आपल्याला ह्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर हा खवा जवळपास पाव किलो एवढा आहे. तर या दुधामध्ये व्यवस्थित असा मिळून येईल ह्याप्रमाणे आपण ह्या स्मॅशरच्या सहाय्याने संपूर्ण आपण खवा हा दुधामध्ये स्मॅश करून घेऊया. म्हणजे नंतर आपण जेव्हा दुधी हलव्यामध्ये हा खवा घालू त्यावेळेस खवा हा व्यवस्थित मिक्स होईल आणि त्याचे गुठळ्या राहणार नाहीत. त्यामुळे अगोदरच आपण हा फ्राय पॅनमध्ये मस्त असा स्मॅश करून घेतलेला आहे. आता स्मॅशरच्या सहाय्याने व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर आपल्याला पळीच्या सहाय्याने पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर येथे आपण सर्व खवा हा व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. जवळजवळ हे करता करता आपली 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. आता आपण आपल्या दुधीचा चकत्या बघून घेऊया कुठपर्यंत आलेल्या आहेत. वाव, त्याला छान अशी वाफ भेटलेली आहे. आता काय करायचं, स्मॅशरच्या साहाय्याने पुन्हा आपल्याला ह्या सगळ्या चकत्या व्यवस्थित अशा प्रेस करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या व्यवस्थित अशा स्मॅश होतील. त्यासाठी आपण येथे 20 मिनटं एवढी छान असे त्याला वाफवून घेतलेलं आहे. हे स्मॅश केल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे आणि ती जवळपास मी 100 ते 150 ग्रॅम एवढी साखर यामध्ये घालून घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर ही कमी जास्त करू शकता. तसेच ऑलरेडी आपण खवासुद्धा घेतलेला आहे, त्यामुळे मी येथे 150 ग्रॅम एवढी साखर घेतलेली आहे. पुन्हा आपण थोडा वेळ झाकण ठेवून घेऊया आणि पुन्हा आपण स्मॅशरच्या सहाय्याने व्यवस्थित असं स्मॅश करून घेऊया. तर या ठिकाणी आपला दुधी मस्तपैकी स्मॅश झालेला आहे. तसेच जर दुधीच्या साईडच्या कडा आपल्याला बारीक होत नसतील स्मॅशरच्या सहाय्याने तर आपण याच कडा मिक्सरमध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं एकदा मिक्सर फिरवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मस्तपैकी आपला सगळा दुधी हा स्मॅश झालेला आहे. आता यामध्येच आपल्याला खवा घालून घ्यायचा आहे. तर आपण जो बारीक करून घेतलेला खवा आहे म्हणजे स्मॅश करून घेतलेला खवा आहे यामध्ये घालून घेऊया आणि सगळं मिश्रण व्यवस्थित असं ढवळून घेऊया. तसेच हे जोपर्यंत मिश्रण एकत्रित एकजीव होत नाही आणि तसेच त्यातली पाणी आटत नाही तोपर्यंत आपल्याला हे मस्तपैकी ढवळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण 2 टेबलस्पून एवढी वेलची पावडर घालून घेऊया आणि पुन्हा हा दुधीचा हलवा संपूर्णपणे पळीच्या सहाय्याने मिक्स असा करून घेऊया. तर तुम्ही बघितलं ना, या ठिकाणी आपल्याला दुधी किसायची काही गरज नाही आहे. तर आपण दुधीच्या चकत्या करून सुद्धा या ठिकाणी दुधीचा हलवा तयार करू शकतो. तसेच तुमच्याकडे खवा किंवा मावा नसेल तर या ठिकाणी तुम्ही तुमच्याजवळ साठलेली जी दुधाची मलाई आहे ती सुद्धा घालू शकता. तसेच तुम्हाला दुधीचा हलवा अजून फास्ट बनवायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी ह्या चकत्या कुकरला सुद्धा लावू शकता. तर या ठिकाणी आपल्या दुधीच्या हलव्यातले बऱ्यापैकी पाणी आळलेले आहे. आता त्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट तळून घेतलेले आहेत त्यातील अर्धे ड्रायफ्रूट आपण ह्यामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा संपूर्ण पाणी आळेपर्यंत आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे.
तर आता दुधी हलव्यातील संपूर्ण पाणी हे आळलेले आहे आणि येथे आपला परफेक्ट असा दुधीचा हलवा तयार झालेला आहे. चला तर आपण आपली डिश सर्व करून घेऊया. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा. रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा, तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हजला आपली ही लिंक शेअर करा. बघा ना, ना दुधी किसायची खटपट आणि येथे आपला मस्तपैकी इन्स्टंट असा दुधी हलवा तयार झालेला आहे. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय, thank you.